हाय, हॅलो, नमस्कार. तर पहा इथे आमच्या गौराईच्या बांगड्या, हे सर्व तिचं शृंगारचं सामान सर्व काही आम्ही असं ताटात काढून घेतलं. आणि नंतर मग माझ्या सासूबाई, जाऊबाई आम्ही सर्व मिळून बसलो इथे. गौराईला बांगड्या वगैरे घालायच्या होत्या ना म्हणून. गौरींना आम्ही दरवर्षी नवीन बांगड्या आणतो आणि त्या जुन्या आहेत ना ते काढून नवीन घालावंच लागतात. आणि इकडे पिल्ले बसवायचं काम चालू होतं पोरींचं. पोरी म्हणाल्या की आम्ही करतो बघ पिल्ल्यांची तयारी आम्ही करतो, त्यामुळे ते छान तिकडे सजवत होते. आणि इकडे आम्ही सर्व मिळून गौरींचा शृंगार करणं चालू होता. तर पहा, इथे आमचं मखर तयार झालं. याच्यामध्ये तुम्ही तर पाहिलं, मुलांनी किती छान लायटिंग वगैरे लावून सजवलं आहे. पोरांनीच केले ते घरच्या घरी. आणि आम्ही महालक्ष्म्या तर उभे करायचे तर संध्याकाळी 7, 7:30, 8 वाजताच्या समोर आम्ही घेतले होते उभे करायला. व इथे सर्व तयारी चालू झाली आमची. छान असं गौराईच्या बांगड्या, त्यांना सजवणं, जो आनंद भेटतो ना तर तो खरंच खूपच वेगळा असतो. खूप खुशीने, खूप उत्साहाने आपण सर्व बायका हे ह्या सणाला करत असतो. खरंच खूपच उत्साह असतो ह्या सणाचा. आणि मला तर ना, मी तर खूपच छोटी होते की 9 वर्षाची, 9 वर्षाची असल्यापासून मी ना हे सर्व बघत आले, करत आले माझ्या आजीच्या हाताखाली. त्यामुळे मला काही हे वेगळं नव्हतं आणि तेव्हापासूनच मला खूपच उत्साह यायचा. तर मी हे सर्व खूप उत्साहाने करत असते. मला खूप आवड आहे पहिल्यापासून ताईंनो. आणि महालक्ष्म्या जशा पण आपल्या घरी येतात ना, तर आपण सर्व खूप उल्हासाने, खूप आनंदाने केलं पाहिजे. आणि आपल्या घरच्या लक्ष्मीच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना, तोच खरा आनंद लक्ष्म्याचा असतो. महालक्ष्मी म्हणजे खरोखरच लक्ष्मी येणं आहे आपल्या घरी. त्यामुळे आपण छानसं त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि छान अशा येणं छान तयार केलं पाहिजे त्या. जो तो जेच त्याच्या परीने खूप छान छान आजकाल खूप छान मार्केटमध्ये गौराई भेटतात, वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. तर तसं त्या करत असतात, तशा त्या सजवत असतात. तर आज कोणी नवीन आणते, तर नवीन आणताना कोणी कोणी माहेरून सर्व देत असतात. पद्धत असते की माहेरून जर बसवायचे असेल आपल्याला तर बाहेरूनच महालक्ष्मी मिळाल्या पाहिजे तरच मांडतात. आणि माहेरून महालक्ष्मी आणतात, राशी वगैरे सर्व काही सामान पहिल्या वेळेस जर बसवायचं असेल ना, तर माहेरूनच आपल्याला किंवा बाहेरून कोणाच्या हाताने बोलवतात. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षीपासून आपण त्याला जे लागते ना ते घेऊ शकतो. तर इथे पहा, पोरींचं चालू होतं <laughs> महालक्ष्म्या देवघरातून इथे आणायला. आम्ही मागच्या रूममध्ये मांडत असतो. ही रूम स्पेशल अशी मोकळीच असते देवाचं करायला. तर इकडे आम्ही मांडायचं ठरवलं यावर्षी महालक्ष्म्या. आणि छान अशा आम्ही दोघी जावांनी सर्वांनी मिळून आम्ही उभ्या केल्या. पहा इथे किती छान आमच्या ह्या का आहे ना, याला कोथळ्या म्हणतात. त्याच्यामध्ये धान्य भरून अशी महालक्ष्मीला साडी वगैरे नेसून अशा ह्या उभ्या करतात. तर पहा video continue.
Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all go.
Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all go. Let it all
go.
महालक्ष्मीचा इथे साज पहा, आमचा साज करणं झाला होता. करता करताच आम्हाला रात्रीचे 11 वाजले होते आणि 11 वाजता आमचे मग गौराई तयार करणं झाल्या होत्या. गौराई तयार करून आम्ही राशी वगैरे ठेवल्या आणि सर्वांना घरी जायचं होतं. रात्री खूप झाली होती, त्यामुळे त्या सर्वजणी तयारी वगैरे करून घरी गेल्या ज्यांच्या त्यांच्या. आणि मग नंतर आम्ही राहिलेलं सर्व आवरावर वगैरे करून आम्हाला झोपायला रात्रीचे 1:30 1:30च वाजले आणि त्याच्यानंतर आम्ही झोपलो, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व काही आटपायचं असते. सर्व 16 भाज्या वगैरे असं गौराईला हे ताट भरून त्यांचं आमच्या इकडची जी पद्धत आहे, तुमच्या इकडची जी पद्धत आहे त्याच्या परीने गौराईला जेवण्यासाठी सर्व पदार्थ आपण आवडीने बनवतच असतो. तर इथे पहा, पिल्लांना सजवायची तयारी चालू आहे. पिल्लांनाही कपडे वगैरे घालायचे. छोटे छोटे पिल्ले पहा किती छान दिसतात ना. यांना छान तयार करणं, त्यांचे कपडे, छोटे बांगड्या वगैरे सर्व घालून आम्ही ह्यावर्षी जो गौराईचं बाळ होतं, छोटं बाळ मुलगा, त्याला आम्ही हे आणलं, कृष्णाचे कपडे आणले. त्याला ह्यावेळेस आम्ही कृष्ण रूपात सजवलं आहे. छान अशी छोटीशी बासरी वगैरे त्याच्या हातात देऊन खूपच सुंदर दिसत होतं. आणि इथे आम्ही अशा प्रकारचे आमच्या ह्या असतात गौराईंना उभे करायचे की धान्य भरून त्या कोठीमध्ये नंतर वरतून असं हात वगैरे लावून मुखवटा लावून नंतर ह्या गौराई तयार होतात. तर आमच्या इथं जसं आहे ना तसं आम्ही करतो. आणि जुन्या ज्या महालक्ष्मी आहे, जुन्या ज्या सासूबाईच्या हातच्या वगैरे आहे ते आमच्या इथे असं समोर मांडतात एका साईडला. त्या काही असं म्हणजे असं नाही की त्या ठेवूनच द्यायच्या आणि नवीन ज्या आहे त्याच मांडायच्या. आम्ही त्याही मांडतो. याच्यासोबत त्यांची पूजा करावीच लागते. ज्यांची त्यांची इथं वेगळी पद्धत असते तशी. आणि बस साधं सिंपल असं छान आम्ही आवरून वगैरे आरती केली. आरती केल्यानंतर हे नंतर मग सगळे गेले आणि मग आम्हीही नंतर पुढच्या तयारीला लागलो. तर व्हिडिओ कसा वाटला ताईंनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. असाच सपोर्ट करत जा. व्हिडिओ पाहिले तर व्हिडिओ खाली एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
ए छकुली, प्रसाद कशात ठेवू? पाणी. हा मुंग्या गिंग्या होतील ना ग छकुली. हो, बस झालं, जाऊ दे. हां, बस. घे तुला.
तर हे पहा मैत्रिणींनो, आपल्या गौराई आता उभं राहिलेल्या आहे. सर्व काही झालंय आणि सर्वजण आटपून आपापल्या घरी. छान सजल्या आहेत ना आपल्या गौराई, एकदम मस्त.